नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमची नाकेवाडीची दहीहंडी आहे. तुम्ही इथे बघू शकता, माझ्या मागे दहीहंडी आहे. आमचे हे जवान आहेत. दहीहंडी आता साजरी आम्ही करणार आहोत. तर त्याचबरोबर इथे एका बाजूला छोटी लहान लहान मुलं हंडी बघण्यासाठी इथे आलेली आहेत. आणि ही तुम्ही बघू शकता, ही आमची दहीहंडी आहे आमच्या नाकेवाडीची. आणि आता हे आमच्या नाकेवाडीचे जे जवान आहेत तर ते पूर्णपणे प्लॅनिंग करतायत.
DJ
DJ Sandesh PLT.
इथे आता आमची पहिली हंडी फोडलेली आहे आणि आता ही आमची आहे दुसरी हंडी. तर आमच्या नाकेवाडीच्या या दोन हंड्या आहेत, एक छोट्याची आणि एक मोठ्या माणसांची. तर अशा आमच्या दोन हंड्या आहेत. तर फुल धमाल येते, फुल मजा मस्ती करतायत लहान पोरं वगैरे. आणि आता इथे दुसरी हंडी बांधण्याचं काम आमचं इथे चालू आहे. आणि आमच्या आता जी यंग जनरेशन आहे तर इथे आपल्याला पाहायला मिळते. हे नानी नानी आलेली आहे, पडवीतली आलेली आहे, इथे गावडी आहे, <laughs> पडवीतली आलेली.
हा, लावलेला खाऊ चोरतोय, हा, लावलेला खाऊ चोरतोय बंटी, बंटी, ए बंटी लावलेला खाऊ चोरतोय. बघ, आबा आबा स्वरूपनी खाऊ खिशात भरला ना, खाऊ खिशात भरला ना, बघ आबा आबा. इथे आमची आता दुसरी हंडी आता वरती चढवत आहेत. इतर पूर्ण प्लॅनिंग होतोय आमचा दहीहंडी फोडण्याचं. ही आमची आहे हंडी.
लाओगी तब गोरी जब उलट देगा तोरी गगरी आके बीच डगरी.
अरे गोविंदा अरे गोपाळा, हे गोविंदा अरे गोपाळा, अरे तुझ्या घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. हे तुम्ही पुढे, तुम्ही पुढे. हे रे, हे गोविंदा.